नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या जुना बैलपोळा माळशिरस हिंदकेसरी मैदान या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो आत्ता काढण्यात येत आहेत पित्रे लाईव्हवरती. त्यामध्ये मित्रांनो घोटच्या सर्जाच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक सहावरती. तसेच मित्रांनो आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आणि कारुंड एक्सप्रेस चिक्या या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक एकवरती. पब्लिकने पब्लिकने मित्रांनो ही गाडी लागली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका मथुर उद्या कोणत्या गटात पळणार, तर मित्रांनो मथुरचा सुद्धा गट मी तुम्हाला तर सांगणार आहे. गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक आठवरून मित्रांनो मथुर आपला पळताना दिसेल. तर मित्रांनो बकासूर गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक एकवरून पळताना दिसेल. आणि पुन्हा एकदा सांगतो, घोटचा सर्जा गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक सहावरून पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच ताज्या अपडेट नेहमी मी तुमच्यापर्यंत घेत असतो. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा पुढील अपडेटसाठी. धन्यवाद मित्रांनो.